ओबीसीना आणि मागासवर्गीयांना प्राधान्य देण्याचं काम मागच्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळं ती त्यांची विचारधारा आहे. फुले, शाहू, आंबेडकर यांची विचारधारा, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायचं, राजकारण करायचं, त्याच्या बाबतीत कुठेतरी ते सातत्यानं बीड जिल्ह्यामध्ये हे प्राधान्य देत आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. परंतु त्याच्यामध्ये या पक्षाचा जो कणा आहे, ज्याला ज्या समाजाने आजपर्यंत या पक्षाला नेहमीच ताकद दिलेली आहे, तो समाज मात्र दुर्दैवाने गेले पंचेचाळीस वर्ष पालकमंत्रीपदापासून, कॅबिनेट मंत्र्यापासून वंचित राहिला, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे आणि याच्या बाबतीतही कुठंतरी विचार झाला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
तुमचं नाव दरवेळेस येतो, पण तुमचं नाव मंत्रिपदासाठी दरवेळेस येतो, पण ते नंतर वगळलं जातो. नेमकं काय अडथळा येतो?
आता नावाची चर्चा ही होत राहते, जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळ बनतं तेव्हा चर्चा होत असते, परंतु शेवटी पक्षश्रेष्ठी काय विचार करतात यालाच महत्त्व आहे.
आडवं काय येतं?
माझी जात आडवी येते असं मला वाटतं.